अमरावती महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभापतींची निवड शुक्रवारी करण्यात आली. यामध्ये नगरसेवक बाळासाहेबभुयार यांची सभापती म्हणून निर्विरोध निवड झाली आहे. समितीमध्ये 16 पैकी 9 सदस्य भाजपचे असल्याने सभापती याच पक्षाचा राहणार हे निश्चित होतं. या निवडणुकीसाठी पीठासीन अधिकारी विभागीय अपर आयुक्त मंगेश मोहिते हे होते. निवडणूक प्रक्रियेत सकाळी 9 ते 10:30 पर्यंत उमेदवारी अर्जांची उचल व दाखल करण्यात आलं. 11 वाजता उमेदवारीचे अर्ज छाननी व माघार प्रक्रिया झाली. 5 अर्जांची उचल सभापती पदासाठी झाली होती. भाजपने 2, MIMने 2 व काँग्रेसने एका अर्जाची उचल केली, मात्र एकही अर्ज दाखल झाला नाही. त्यामुळे बाळासाहेबभुयार यांची निर्विरोध निवड झाली आहे. महानगरपालिकेचं उत्पन्न आपण वाढवणार असा मानस बाळासाहेबभुयार यांनी व्यक्त केला.
हे टाका गंगेत भुळे नाले आणि भारतीय जनता पक्षाने जो माझ्यावर विश्वास ठेवला तर त्याला मी तडा जाऊ देणार नाही. आणि माझे सहकारी मित्र जे विवेक कलुती मागच्या वेळेस सभापती असताना त्यांनी ज्या रचनेनं नियमानं जे काम केलं त्याच नियमानं मी पुढील माझा प्रवास चालू करेल. आर्थिक परिस्थिती पण मी ही परिस्थिती कशी सुधारेल, इन्कम उत्पन्न वगैरे किती जास्त आम्ही करू शकेल याच्यावरच महानगरपालिकेचा गाळा असतो. माझे नेते डॉक्टर सुनील भाऊ देशमुख यांनी आधीपासून सांगितलं आहे का पहिले उत्पन्नाची बाजू पहा. सर्व नगरसेवकांना, सन्मान्य नगरसेवकाला नेहमी सांगत आले, उत्पन्न असल्याशिवाय तुम्ही खर्च कसं करा. अशा परिस्थितीतून मी आपल्या सर्वांच्या सहकार्याने, माझ्या स्थायी समितीच्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने हा गाळा पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. ही ईश्वरचरणी प्रार्थना व सर्वांना धन्यवाद देतो. महिला दिनानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.
मात्र पुढे लागणाऱ्या आचारसंहिता बाळासाहेबभुयार यांच्या मानसामध्ये आड येऊ शकतात. सभापती म्हणून निवड झाल्यानंतर बाळासाहेबभुयार यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. महापौर संजय नरवणे, मावळते सभापती विवेक कलोती, भाजप शहराध्यक्ष जयंत डेहनकर, माजी महापौर चिमोटे यांच्यासह नगरसेवकांनी बाळासाहेबभुयार यांचं अभिनंदन केलं. त्यांना भावी कार्यकालासाठी शुभेच्छा दिल्या.